वाशिम जिल्ह्यातील मनोरा तालुक्यातील आसोला देवठाणा परिसरामध्ये वाघाचं दर्शन झाल्याने या वाघाच्या गुरगुरण्याच्या आवाजामुळे शेत शिवारात भीतीचं वातावरण पसरलंय. आसोला देवठाण रस्ता ओलांडताना या वाघाचं दर्शन झालंय. वाघाच्या गुरगुरण्याच्या आवाजामुळे शेतकऱ्यांचं लक्ष वेधलं. आवाजाच्या दिशेनं पाहिलं असता शेतकऱ्यास त्या ठिकाणी वाघ नजरेस पडला. वाघाचं हे दृश्य शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केलंय. यात वाघ रस्ता ओलांडताना गुरगुरताना दिसून येतोय. आसोला देवठाणा आणि कारपा हा घनदाट जंगलाचा भाग असल्यानं या भागात जंगली प्राणी मोठ्या प्रमाणात आढळून येतात. श्रीराम राठोड यांच्या हा वाघ नजरेस आल्यानं त्यांनी हे दृश्य कॅमेऱ्यात कैद केलंय. तर यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली असून याबाबत संबंधित माहिती वनविभागाला देण्यात आली आहे. तसेच वनविभागाने या वाघाचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांनी मागणी केली आहे. तर वाघाचं दर्शन झाल्यानं शेतकरी आता शेतात जाण्यास घाबरत आहेत. प्रतिनिधी Pradeep Pattebahadur, news today 24, Manora, Washim.